अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज बघणार आहोत नवरात्रीत देवीची ओटी कशी भरावी. तीन तारखेपासून घटस्थापना होत आहे. या दरम्यान देवीची ओटी भरली जाते. मंगळवार व शुक्रवार हे दोन वार देवीचे आहेत, पण नवरात्रीत देखील देवीची ओटी भरली जाते. तुम्ही घटस्थापना करत नसाल तरी देखील नऊ दिवस अखंड दिवा प्रज्वलित करू शकता. दिवा हा पाट्यावर किंवा चौरंगावर लावावा. तुमच्याकडे नवरात्रीमध्ये घटस्थापना नाही केली तरी देखील देवीची ओटी भरण्यासाठी काहीच हरकत नसते. नवरात्रीत देवीची ओटी भरणं हा एक महत्त्वाचा भाग असतो. जिच्यामुळे आपण आहोत तिचा मानसन्मान करणे म्हणजेच ओटी भरणे होय. ओटी भरण्यासाठी शक्यतो साडीच घ्यावी. काहींची परिस्थिती नसते साडी घेण्याची, तरी देखील आपल्याला परवडेल अशी साडी घ्यावी, परंतु साडी नवीनच घेतली पाहिजे. आपण घरातली साडी, कोणी दिलेली ब्लाऊज पीस, आपल्या ओटीत घातलेला नारळ हे देवीच्या ओटीत कधीही घालू नका. देवीला नवीन साडी घेऊन या. रेशीम साडी, सुती साडी किंवा काठपड काठपदर साडी तुम्ही घेऊ शकता. साडी ही नऊवारी किंवा काठपदरी असावी. खड्यांच्या किंवा वर्क केलेल्या साड्या कधीही देवीच्या ओटीत घालू नका. साडीवर ब्लाऊज पीस घ्यावे, तसेच विकत नारळ घ्यावा. नारळ घेताना पाणी असलेला नारळ घ्यावा. पाणी नसलेला नारळ ओटीमध्ये घालू नये. ओटीमध्ये तांदूळ, हळकुंड, बदाम तसेच कमीत कमी एक रुपया, अकरा रुपये, एकवीस रुपये, एकावन्न तसेच पाचशे रुपये ओटीमध्ये घालू शकता. हिरव्या बांगड्या, गजरा, हळद कुंकू या सर्व वस्तू ओटीमध्ये घालाव्यात. नारळाची शेंडी देवीच्या दिशेने करावी. तसेच ओटीमध्ये विड्याचं पान ठेवायचं आहे. विड्याच्या पानाशिवाय देवीची ओटी अपूर्ण आहे. देवीची ओटी पंचमी म्हणजेच पाचवी माळ, अष्टमी म्हणजे आठवे माळ आणि नवमी म्हणजे नवव्या माळेला देवीची ओटी भरावी. हे सर्व या दिवशी तुम्हाला शक्य होत नसेल, काही अडचण असेल तर तुम्ही नवरात्रीमधील नऊ दिवसात कोणत्याही दिव दिवशी देवीची ओटी भरू शकता. हे सर्व साहित्य घेऊन तुम्ही घरातल्या देवीला किंवा मंदिरात जाऊन अर्पण करावे. तुम्ही जर घरात ओटी भरली तर ओटीचे साहित्य, साडी जवळच्या मंदिरात अर्पण करावी. अशा प्रकारे तुम्ही ओटी देवीची भरू शकता. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या भक्ती या चॅनेलला सबस्क्राईब करा.